या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रीच्या कुळाचारांपैकी सगळ्यात महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग म्हणजे देवीची ओटी भरायची. आता देवीची ओटी कशी भरायची, कोणी भरावी आणि ती केव्हा भरावी या संदर्भातलीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. बघा, देवीची ओटी कधी भरायची असते तर काही ठिकाणी असं असतं की पहिल्याच माळीला देवीची ओटी भरली जाते आणि ती नऊ दिवसांपर्यंत तशीच ठेवतात. पण खरं तर ओटी केव्हा भरतात, जेव्हा आपण देवीची पाठवणी करत असतो. आपण जेव्हा माहेरी जातो तर आपण जेव्हा सासरी येण्यासाठी निघतो तेव्हा आपली आई आपली ओटी भरत असते. त्याच पद्धतीने नवरात्रीच्या आठव्या किंवा नवव्या माळीला आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. आणि अगदी ज्यांची इच्छा आहे, आता काही जणींना जर मासिक धर्म असेल आठव्या किंवा नवव्या माळीला तर त्यांनी नवरात्रीच्या कोणत्याही माळाला तुम्ही ओटी भरू शकता. असे म्हणजे बघा, आपण नऊ देवींची ओटी भरत असतो, आपण विसरून जातो की आपल्याही घरात कुलस्वामिनी आहे जी आपल्या घरात वास करत आहे, जी आपल्यासाठी इथे नऊ दिवस आहे. आपण सर्व देवांची ओटी भरत असतो, मग अगदी मंदिरात जाऊन ओटी भरतो, मग आपल्या घरातल्या कुलदेवीशी आपण ओटी भरत नाही. अगदी तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, पण तुमच्या घरात जर कुलदेवीचा फोटो असेल तर तुम्हाला नक् आवर्जून आणि नक्की कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता सगळ्यात आधी तर आपण कधी पण ओटी भरू शकतो, पण शक्यतो आठव्या किंवा नवव्या दिवशी. काही ठिकाणी असं असतं की नवव्या माळीलाच घट हलवलं जातात, मग त्यांनी आठव्या माळीला ओटी भरायची, किंवा मग तुम्ही सप्तमीला म्हणजे सातव्या माळीला सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता, पाचव्या माळीला पण भरू शकता, पण तुमची इच्छा. आता ओटी कोणी भरायची ते पण मी सांगते. ओट बघा, ओटी कोणी भरायची हे आता माहिती आहे आपल्याला, पण ओटी कोणी नाही भरायचं ते आधी सांगते. बघा, सगळ्यात आधी तर असं म्हणतात जिची ऑलरेडी ओटी भरलेली, म्हणजे ज्या महिला गर्भवती आहेत, प्रेग्नेंट आहेत, तर त्या महिलांनी देवीची ओटी भरायची नाही आहे. किंवा असं पण म्हणतात की त्या महिला देवीची ओटी भरू शकत नाहीत किंवा त्यांनी ओटी त्यांची पण ओटी भरू भरत नाहीत, कारण त्या ऑलरेडी गर्भवती आहेत. मग जर आता काही ठिकाणी असं असतं की ताई मी प्रेग्नेंट आहे, माझी कोणी ओटी भरू शकत नाही, पण मी भरू शकते देवीची ओटी. आता बऱ्याच ठिकाणी असा पण नियम असतो, जर तुमच्याकडे असा नियम असेल तर तो तुम्ही पाळावा, नाहीतर मग काही ठिकाणी असं असतं की तू प्रेग्नेंट आहे मग तू देवीची ओटी भरू नको. मग जर तुमच्याकडे तो नियम असेल तर तुम्ही तो पाळू शकता. दुसरं म्हणजे कुमारिका फक्त देवीची ओटी भरत नाहीत, बाकी प्रत्येक स्त्री देवीची ओटी भरू शकते. मग विधवा असेल, विधवा पण म्हणजे ती ब्रह्मचारिणी असते, म्हणून ती सुद्धा देवीची ओटी भरू शकते, सेवा करू शकते. बघा, त्याच्यानंतर काही कारणांनी जर समजा देवीची ओटी भरू भरायला आपल्याला नसेल चालत, मग तुम्ही म्हणाल की मग आमच्या मिस्टरांनी भरली तर चालेल का? तर बघा, जर काही कारणाने तुम्ही भरू शकत नसेल तर तुमच्या घरातल्या सासूबाईंना सांगा, तुमच्या जाऊबाईला सांगा, त्या भरू शकत त्या भरू शकतात. जर त्यांनासुद्धा शक्य होत नसेल मग तुमच्या पतीने शेवटी भरली तरी चालतं. आता सध्या मूळपीठावर बरेच लोक जातात, मग आता महिला बिचारा घरात थांबून सेवा करतात आणि पुरुष मंडळी जातात, मग अशा वेळेस पुरुषसुद्धा तिथे जाऊन देवीची ओटी भरतात. या पद्धतीने आता स्त्रीलाच अधिकार का आहे ओटी भरण्याचा? खरं तर आपला जो गर्भाशय आहे, आपली नाळ आहे, तर ती एका ती देवीच्या नाळाशी जुडलेली असते. आणि अर्थात एक म्हणजे आपल्याला स्त्रीला खूप मोठा अधिकार आहे की आपल्या नाभीद्वारे आपल्याला एका गर्भाची उत्पत्ती करू शकतो, म्हणून स्त्रीला ओटी भरण्याचा पुरुषांपेक्षा जास्त अधिकार आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुष भरू शकत नाही, पण स्त्रियाच ओटी भरू शकतात. या पद्धतीने कुमारिका शक्यतो ओटी देवीची ओटी भरत नाहीत, पण अगदी ज्यांना अडचण आहे की ताई मला अडचण आली आहे मा-, तर माझ्या मुलीने ओटी भरली तर चालेल का, तर मग अशा वेळेस तुम्ही करू शकता. पण आपल्याला जर आपल्या मासिक धर्माची तारीख माहिती असेल ना, तर आवर्जून तुम्ही त्याच्या आधीच भरावी. आता ओटी कशाने भरायची, तर ओटीचं काय काय सामान आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवायची की यथाशक्ती आपल्याला ओटी भरायची आहे. मी काहीतरी सांगते किंवा मी तुम्हाला जे सामान सांगते त्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही ते वापरायचे, नाही शक्य होत तर तुम्ही यथाशक्ती तुम्ही ओटी भरायची. आता खरं तर देवीला अकरा अलंकारांनी ओटी भरायची असते. आता अकरा अलंकार जर तुम्हाला भेटले तर उ-, अतिशय उत्तम, नाही भेटले तर जे तुमच्या घरात आहे त्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली आली साडी, खण, त्याच्याबरोबर सु-, खोबरं, सुपारी, हळकुंड या गोष्टी आल्या, तांदूळ आले, तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. देवीला अलंकार स्वरूप सुद्धा आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या असतात, त्या पण महत्त्वाच्या आहेत. तर चला बघूया की आता देवीची ओटी नेमकी कशी भरायची. सर्वप्रथम ओटी भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे तर ती साडी. साडी ही रेशमची किंवा काठपदर असायला पाहिजे, म्हणजे रेशमची म्हणजेच त्याला आपण काठपदर म्हणतो, तर काठपदराची साडी असावी. कारण काही ठिकाणी नऊवारी साडी देण्याची पद्धत असते, तर काही ठिकाणी अकरावारी, सहावारी, तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला साडी देवी साडीने देवीची ओटी भरायची आहे. सर्वप्रथम साडी काठाचीच का घ्यायची, तर बघा जेव्हा काठाची साडी असते म्हणजे रेशमची साडी असते, तर त्या रेशम साडीमध्ये देवीकडून येणाऱ्या ज्या काही सात्विक लहरी आहेत ते रेशम आकृष्ट करण्याची ताकद त्या रेशममध्ये असते, म्हणून आपल्याला रेशमची साडी म्हणजेच काठपदरची साडी घ्यायची आहे. त्याचबरोबर दुसरं आहे ते आपल्याला लागणार आहे ते नारळ. नारळ का वापरतात, तर देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी आकृष्ट करण्याचे काम हे रेशीम करत असतं आणि त्या लहरी साठवून ठेवायचं काम हे नारळ करत असतं. आणि खरं तर आपल्याला म्हणजे बघा आपल्याला त्याच्यासोबत खण पण लागणार आहे, म्हणजेच ब्लाऊज पीस तर लागणारच आहे, नारळ आपल्याला लागणार आहे, तांदूळ लागणार आहे, बघा या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर देवीसाठी बांगड्या लागणार आहे. आता मंगळसूत्र बघा, तुम आपल्याला ओटी यथाशक्ती भरायची आहे तर तुम्ही मंगळसूत्र एक खोटं घेऊ शकता किंवा एक मणी सोन्याचं वापरून तुम्ही करू शकता, तुमची इच्छा असेल तसं. आपल्याला जोडवे पण घ्यायचे, जोडवे पण हे चांदीचे घेऊ शकता जर तुमची तेवढी परिस्थिती असेल तर, कारण वर्षातून एकदाच आपण या देवीची ओटी भरत असतो मूळ पीठावर जाऊन, तर या गोष्टी आपण करतच असतो. आणि जर तुम्ही करत असाल तर तुम्ही तुमच्या इच्छेने तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. तर बघा तुम्ही जरी खो तुम्हाला शक्य जर नसेल होत सोन्याचं किंवा चांदीचं, तर तुम्ही खोट्या जरी वापरल्या तरी चालेल, शेवटी भाव महत्त्वाचा असतो.
आणि त्याचबरोबर आपल्याला नथसुद्धा लागणार आहे. इथे जे काही म्हणजे मी तुम्हाला जे काही अलंकार सांगितले आहे ते तुमच्याकडे उपलब्ध आहे किंवा जर तुम्ही घेऊ शकत असाल तर तुम्ही नक्कीच घ्यायचे आहे. आता त्याबरोबर देवीला अत्तर अतिशय प्रिय आहे, कुंकूसुद्धा तेवढंच प्रिय आहे. आपण एक रुमाल घ्यायचा आहे, टिकल्याचं पॅकेट घ्या, पावडर घेतली तरी चालेल, नेल पेंट, त्याचबरोबर लिपस्टिक तुम्ही घेऊ शकता. देवीला काजळ बघा, ते यातलं जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही घ्या, तुम्ही तेवढं घेऊ शकता. बाकीचं जर नाही शक्य झालं तर फक्त तुम्ही खणा नारळाने ओटी भरली तरी चालेल, पण देवीचे अलंकार तेवढे प्रिय आहेत. आता अकरा अलंकार सुद्धा तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही अर्पण करू शकता, नाहीतर साध्या पद्धतीने पण तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तर बघा, सगळ्यात आधी जेव्हा आपण देवीची ओटी भरणार आहे तेव्हा साडी घ्यायची आहे, त्याच्यावर तुम्हाला खण ठेवायचा आहे ज्याला आपण ब्लाऊज पीस म्हणतो, त्याच्यावर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळच का तर ते सर्वश्रेष्ठ समावेश आहे म्हणून तुम्हाला तांदूळच घ्यायचे आहे. आणि ही सगळी प्रक्रिया करत असताना आपल्याला ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. आता तांदूळवर हळद हळद कुंकू अर्पण करायचं आहे, त्याच्यानंतर नारळ घ्यायचा आहे. नारळ पण शेंड नारळाची शेंडी देवाकडे असावी आणि देवीला वेणीसुद्धा प्रिय आहे, तर तुम्ही वेणी पण आवर्जून घ्यावी. त्याचबरोबर आता हे करून झालं आपल्याला देवीसाठी खोबरं, सुपारी, हळकून, खारीक, बदाम हे वस्तू ठेवायचे आहेत, त्यांनाही हळद हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तेथे यथाशक्ती आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. दक्षिणा ठेवून झाल्यावर त्या त्यामध्ये दक्षिणामध्ये एक रुपयाचा मान आहे बरं का, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि देवीला विडा अतिशय प्रिय आहे, तर आपल्याला विडा पण तुम्ही घरी बनवू शकता, नाही तर तुम्ही विकत आणला तरी चालेल. आता हे सगळं करून झाल्यानंतर म्हणजे हे सगळं तुम्हाला ठेवायचं आहे. हे तयार करून झाल्यावर आता नेमकी ओटी कशी भरावी ना ते पण मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला ही देवीची ओटी आधी तयार करून घ्यायची आहेत. ओटी तयार करून झाल्यावर हे सगळ्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. हे करून झाल्यावर बघा जी ओटी आहे तर ही आपल्या छातीजवळ घ्यायची आहे आणि आई भवानीला प्रार्थना करावी. आई आई भवानी आई भवानीला सांगावं की गेले सात आठ दिवस तू माझ्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास केला. आता अर्थात आपल्या आपण माणूस आहोत, आपल्याकडून बऱ्याच चुका होतात, तर देवीची माफी मागावी. मी ज्या काही सेवा केली आहे त्या तुझ्या चरणी रुजू कर रुजू केला आणि जे काही चुकलं असेल ते माझ्या त्याच्यासाठी माफी मागावी. जे काही चांगलं आहे ते सगळं तुझं आहे, जे काही वाईट आहे ते सगळं माझं आहे असं म्हणावं. आणि देवीला म्हणावं माझ्या घरात सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य नांदू दे, माझ्या घरावर अखंड तुझी कृपा राहू दे, अशी देवीला प्रार्थना करायची. आणि माझ्याकडून मी तुला ओटी भरत आहे त्याचा तू स्वीकार करावा असं देवीला म्हणायचं. हे म्हणून झाल्यावर आपला जो काही घट आहे तिथे आपल्याला याचा स्पर्श करायचा आणि या पद्धतीने आपल्याला तीनदा, अर्थात आपण देवीची ओटी भरत असतो तेव्हा आपणही साडी घालायची, साडी नेसायची, डोक्यावर पदर असायचा. हे हे प्रार्थना करून झाल्यावर तीनदा आपल्याला जय जयकार करायचा आहे. तर जय जयकार कसा करावा, तर ज्यांना जय जयकार येतो त्यांनी करावा, ज्यांना नसेल त्यांनी फक्त आपल्या देवीचं नाव घ्यावं, नाहीतर ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा मंत्र जप करावा. आता मी तुम्हाला सांगते की जय जयकार कसं करायचं.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. असा आपल्याला तीनदा जय जयकार करायचा असतो. आणि नंतर आपली ओटी भरून झाल्यावर आपल्याला ही जी ओटी आहे ही खाली ठेवायची आणि आपल्याला सुद्धा या ओटीचं जे काही तांदूळ थोडा असणार आहेत ते सुद्धा आपल्या आपल्याला आपल्या ओटीमध्ये घ्यायचे. या पद्धतीने ओटी भरायचे. सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत आपण सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणत नाही तोपर्यंत देवीची ओटी पूर्ण होत नाही. तर आपल्याला एकदा देवीची ओटी भरून झाल्यावर एकदा प्रत्येकीनं सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे आणि देवीच्या चरणी ती सेवा रुजू करावी. तर तुम्ही बघितलं आता की याच पद्धतीने आपल्याला आई भवानीची ओटी भरायची आहे. आता ओटीच्या सामानाचं काय करायचं तर बघा, सगळ्यात आधी तर वर्षातून एकदा एकदा तरी आपल्याला मूळपीठावर जायचं असतं. तर तुम्ही अर्थात तुम्ही तुमच्या मूळपीठावरही जाऊन ओटी भरू शकता. हीच हीच ओटी तुम्ही तिथे जाऊन भरू शकता. दिवाळीच्या सुट्टीमध्ये जाणार असाल तर तेव्हा तुम्ही करू शकता किंवा तुमचे पती तुमच्या घरातले जर कोणी जाणार असेल तर तेव्हा सुद्धा तुम्ही ही ओटी तुम्हाला देऊ शकता. तर बघा, किंवा तुमच्या घरात घराच्या जवळपास तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तर तिकडे सुद्धा तुम्ही जाऊन ही देऊ देऊ शकता जर तुमची इच्छा असेल तर. पण नसेल शक्य तर तुम्ही तुम तिकडे जाऊन म्हणजे तुमच्या मूळपीठावर जाऊन देवीची ओटी भरावी. आता तुम्ही देवीची ओटी भरतात तर तो जो नारळ असतं तर त्याचं काय करायचं बघा, असं काही ठिकाणी असं म्हटलं जातं की नऊ दिवस हा नारळ फोडायचा नाही, म्हणजे नऊ दिवस नारळ नाही फोडायचं, कारण देवी सूक्ष्म स्वरूपात नारळामध्येच वास करत असते, म्हणून नऊ दिवस आपल्याला नारळ फोडायचं नाही. त्याच्यामधले जे तांदूळ आहेत तर आता खूप दिवसांनी जर मला माहिती आहे की खूप दिवसानंतर आपण देवीच्या मूळपीठावर जा जाणार आहे तर ते तांब तांदूळ तुम्ही वापरू शकता, कारण इतके दिवस जर ते खराब पडू शकतं. साडी आहे तर ती तुम्ही मूळपीठावरच न्यावी, अगदी जाणं नश नसेल शक्य तर तुम्ही स्वतः परिधान केलं तर सोन्याहून पिवळं, कारण देवीकडून ज्या सात्विक लहरी आलेल्या असणार आहेत म्हणून ती साडी जर तुम्ही स्वतः परिधान केली तर खूप चांगलं. जर तुमची इच्छा आहे की नाही माझ्या देवीची साडी आहे तर मी मा देवीच्याच नावाने घेतली आहे तर नक्कीच तुम्ही त्या देवीला सुद्धा अर्पण करू शकता.
किंवा तुम्ही स्वतःसुद्धा परिधान करू शकता. या पद्धतीनं जे वेणी आहे ती तुम्ही स्वतः लावू शकता आणि जे नारळ आहे ते तुम्ही द दसऱ्याच्या दिवशी फोडावं, त्याच्या आधी नारळ फोडू नये. तुमच्याकडे जर अशी पद्धत आहे की नाही मला माहीत नाही, पण बऱ्याच ठिकाणी असं पाळलं जातं. असं म्हटलं जातं की आपल्याला जी काही देवीचं जे नारळ आहे तर हे नारळ आपल्याला दसऱ्यानंतरच फोडायचं असतं. मग ते घटाचं पण असो नाहीतर मग आपल्या देवीच्या ओटीचं पण असो, या पद्धतीने. आता जे काही शृंगाराचं सामान आहे, जर तुमच्याकडे जर एखादी सवाष्णी स्त्री असेल तर तिला तुम्ही देऊ शकता, नाहीतर मूळ पीठावर जाणार असेल तर तिथे तुम्ही घेऊन जाऊ शकता. जर एक सोन्याचा तुम्ही म्हणजे एक मणी सोन्याचा किंवा चांदीचं कुठल्याही वस्तू असेल अर्थात तर तुम्ही त्या मूळ पीठावर जाऊन घेऊन जावा आणि नाहीतर ते शृंगाराचं सगळं सामान तुम्ही वापरलं तरी हरकत नाही. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा शृंगाराचं सुद्धा आपल्या आई भवानीला अर्पण करायचं असतो आणि त्याची सुद्धा पूजा करायची असते. आणि जी दक्षिणा आहे, जो विडा आहे तर तो तुम्ही सर्वांनी खाऊ शकता आणि जी दक्षिणा आहे तर ती ती जेव्हा तुम्ही मूळपीठावर जाता तेव्हा तुम्हाला ती दक्षिणा तिथे अर्पण करायची आहे. या पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि अर्थात शेवट सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणणं, एकदा तरी सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणावं म्हणजे त्या सेवेला पूर्णत्व येतं. तर या पद्धतीने आपल्या घरातच भले तुम्ही नऊ दिवस दुर्गादेवीची ओटी भरणार आहात, तुम्ही नऊ रूपांची ओटी भरणार आहात, तरीसुद्धा आपल्या देवीची आपल्या घरात विराजमान जी आहे तिची ओटी आपल्याला भरायची आहे. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी आणि आई भवानीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.